बनवणार आहोत कद्दूच्या भोपळ्याचे धपाटे. अशा प्रकारे खिसूया, पूर्ण खिसून घ्यायचा. असा प्रकारे ही कद्दू आहे, बाजारातून आणलेला आहे. धुवून स्वच्छ खिसून वरलं काढून घेतलेलं आहे पूर्ण. असं खिसून घ्यायचं पूर्ण. अशा प्रकारे आपण कद्दू खिसून घेतलेला आहे. आता त्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे, तीळ हे आहे, हे आहे ओवा, जिरे, लसूण, हळद, मिरचू, मीठ, डाळीचं पीठ एक वाटी, ज्वारीचे पीठ दोन वाटी आणि गव्हाचे पीठ एक वाटी घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतली आणि चार मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे घेतलेलं आहे. आता आपण हे लसूण, ओवा, जिरे आणि कोथिंबीर आणि मिरच्या मिक्सरच्या भांड्यात वाटूया. आता मी यामध्ये लसूण, हे ओवा आणि जिरे दोन्ही टाकून घेणार आहे. यात मी चार मिरच्या, कोथिंबीर एवढं आपण आता वाटून घेणार आहोत. आपण वाटूया. बघू शकता अशा प्रकारे वाटलेलं आहे. खाली करून घेऊया, परत वाटूया. कोथिंबीर, मिरच्या, ओवा, जिरे. आता आपण हे ज्वारीचं पीठ दोन वाट्या, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी डाळीचं पीठ. मी तीळ घेतलेले आहेत थोडेसे तीळ, हळद थोडीशी, मी हे मिरची टाकणार आहे थोडीशी तिखट करण्यासाठी मिरची, आणि चवीनुसार मी, मी मीठ घेतलेलं आहे. आणि त्याच्यात कोथिंबीर. हे आपण वाटलेल्या मिरची, ओवा आणि जिरे ते पण टाकून घेणार आहोत. हे आपण टाकूयात यात.
दोरी काढतास दोरी काढ.
टाकल्यानंतर आता हे पीठ मळून घेऊयात.
झालं आता. थोडं थांबा.
सर्व मी अशा प्रकारे आपण सर्व मिक्स केलेलं आहे. आता पाणी टाकूया आणि तिंबून घेऊ पीठ थोडंसं टाकून. अशा प्रकारे आपलं पीठ तिंबून झालेलं आहे. आता आपण असंच पाच दहा मिनिटासाठी ठेवणार आहे. अशा प्रकारे आपलं पाच दहा मिनिट पीठ भिजलेलं आहे. आता आपण ह्याला तिंबू परत. अशा प्रकारे मऊ करून घ्यायचं. आता आपण धपाटे बनवणार आहात.
हे आपण कुळपाट घेतलेला आहे आणि हे आपण कापड घेतलेलं आहे असं थापण्यासाठी धपाटे. आता आपण धपाटे बनवूया. हे तवा तापाय ठेवलेला आहे. आपण इथं आता धपाटेला पीठ घेऊयात.
भाऊ.
अशा प्रकारे पीठ घ्यायचं, थापून घ्यायचं असं दमाने, चौकोन थापून घ्यायचं, एकसारखं करायचं सगळीकडून, कुठेही डब्बर राहू द्यायचं नाही.
तुम्हाला काय? तुम्हाला काय? तुम्हाला
जिथं डब्बर असेल तिथं असं चौकोन थापून घ्या.
आता बरं.
असं थापल्यानंतर आपण ह्याला असे छोटे छोटे होल पाडणार आहोत. आता आपण तव्यावर तेल टाकून घेऊया, कारण की ते चिटकणार नाहीत खाली. आता मी हे तव्यावर टाकून घेणार आहे अशा प्रकारे. बघा, असं स्लोने पण टाकलेलं आहे. असं तेल सोडायचं मध्ये थोडं थोडं, चौकोन पण सोडून घ्यायचं. आता मी पलटून घेणार आहे. असं करून घ्यायचं आणि मी असं पलटायचं. चांगलं भाजलेलं आहे खालून. आपण थोडंसं तेल सोडायचं आणि परत कडाने सोडायचं थोडं थोडं.
आता परत आपण दुसरं धपाटं तयार करू, तोपर्यंत ते भाजेल. असं गोल करून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याच्यावर हे ठेवून द्यायचं. परत त्याच प्रकारे आपण पातळ थापून घ्यायचं.
हो.
अशा प्रकारे थापून घ्यायचं पातळ चौकोन, कुठंही डब्बा राहू द्यायचं नाही आहे. आणि हे पण बघत राहायचं. इकडं आपण ठेवलेलं त्याला थोडंसं तेल लावूया. दोन्ही पण भाजून घ्यायचं चांगलं, कुठंही कच्चं नाही राहू द्यायचं. अशा प्रकारे थापून झालेलं आहे. आता ह्याला होल पाडून घेऊया. अशा प्रकारे होल पाडायचं, भाजून घ्यायचं. हे आपलं तयार झालेलं आहे धपाटं. हे धपाटं झालेलं आहे, आपण काढून घेऊ. आता परत तेल टाकू थोडंसं. परत हे आपलं धपाटं तयार झालेलं आहे, हे टाकून घेऊया. असा हात करायचा, एका हाताने काढायचं, म्हणजे आपलं ह्या कपच्यातला चिटकणार नाही. हे असं काढून घ्यायचं दमाने, परत भिजवायचं धुवून, परत टाकायचं, घ्यायचं बनवायला असं करून. इकडं आपण तेल सोडायचं थोडं थोडं आणि कढईने टाकायचं थोडं. आपण पलटून घेऊया त्याला. बघा अशा प्रकारे झालेलं आहे गोल्डन ब्राऊन कलर.
त्याच्यात तेल सोडायचं थोडं थोडं, मग कडं नाही पण टाकायचं. चौकोन थापून घ्यायचं परत. हे परतून घ्यायचं, भाजून घ्यायचं दोन्ही कोण चांगलं. आपलं चांगलं तयार झालं आहे. परत होल पाडून घ्यायचे, पाच पाडायचे असे. वर चांगलं फुल गॅसवर भाजून घ्यायचं. परत मी गोल करून घेणार आहे. अशा प्रकारे आपले धपाटे तयार झालेले आहेत आणि आपण चटणी, दही आणि कांदा आणि धपाटे खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.